स्टार्ट.
आनंद वारीमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहे. व्हिडिओची ब्लॉगची सुरुवात जरा लेट केली, कारण खूप चालण्यात आम्ही असं आमचा कॅमेरामॅन जरा उशीर आला. सुरुवात केली आम्ही Hadapsar पासून. आता बरोबर घाटाच्या खाली आहोत. ओ, पालखी दिसली, पालखी. पालखीच्या बरोबर मागे आम्ही आता. खूप भारी वाटतंय. स्वर्ग काय म्हणजे आपली वारी, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची अभिमान म्हणजे आपली वारी. प्रत्येकानं वारी केली पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली. आजी कुठे गेले?
आजी आजी पुढे गेले आजी.
ओ बाबा, कुठून आलात?
आम्ही आले मुंबईहून.
मी कुणासारखी दिसतो सांगा बर? कुणासारखी दिसतोय?
मला ते काही कळत नाही.
अहो आपली जनाबाई काका.
नाही, जनाबाई आहे की सखूबाई आहे की
ताई, आपण वारी चालत चालत काढ.
चालूवर घ्या, चालूवर काढा, चालू व्हिडिओ काढा आणि त्याची स्क्रीनशॉट काढा.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. आजी हाय, मी तुमच्या मागे, चला.
सायली ताईने आजीला पकडूनच धरले. बराच वेळ झाला मागे मागे चाललोय आम्ही.
होय काकू, जड आहे का तुमची? जड आहे, हलकी फुलकी बाई. एकटीच आहे का आजी तू? तुम्ही दोघीच वारी करताय का? तुमची वारी कुठली आहे? ही मागली आहे होय. हा, पहिल्यांदा नाही, मागच्या वर्षी. माऊली आहे पुण्यातली. माऊली तुम्ही कुठचे?
आम्ही शापूरची आहोत, देगलूर ना.
कुठून?
देगलूर.
कुठं आलोय?
कुठं आले हे?
हे मुंबईची दिंडी आहे.
मुंबई.
हो हो, नांदेड जिल्हा.
हा.
बापरे, माझे जर पाय दुखायला लागले ना तर मी ही आजीकडे बघत असते की ही आजी चालू शकते तर आपण का नाही चालू शकत?
बरोबर आहे.
बरोबर ना आजी? हा का?
आपलं मदत झाल्यापर्यंत मग नाही चालू.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
तिथं नांदे श्री हरी, तिला दाखवा पंढरी. तुमची मुंबईची पालखी आहे, ही मुंबईची पालखी आहे. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जे हरी विठ्ठल, चल ग सखे चल. तुम्हाला बघून ना माहिती एनर्जी येते आजी. तुम्ही चालू शकता तर मी का नाही चालू शकत? Hadapsar पासून चालत आले, पाय दुखतोय, कंबर नाही. ऐ ग, तुम्ही तर आळंदी पासून चालताय. तू बाबा तिथून आला का दादा तू?
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढायचं आणि त्याचे स्क्रीनशॉट आणायचं.
हा,
नाही बोला
विनंती ही माझी ऐका कारभारी, ते चुकवायची नाही पंढरीची वारी. सदा संकटात तो देईन साथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ. बरोबर ना? हा, हे घेतला असतं हो होता. लय जड दिसतो बाबा. मी चालू का?
काय झालं? तेवढी पावडी पावडी खेळायची का थोडी?
चल खेळू जरा.
घेतली का शूटिंग थोडी? हो, घेतली. पावडी खेळत खेळत यांच्यासोबत धर घ्या पिशवी.
माझ्या पायाला भारी वाजवतात मग.
पिशवी घ्या कोणती तर दे.
पांडुरंगाचं नाव घेते, आता वारीला चला. बरोबर का? हा, नाही आलं बरोबर?
हा, चुकलं काहीतरी. हा,
चुकलं काय? जरा जुळवलं मी आता
कोण बोलत नाही म्हणून चुकवलं.
काय चुकलं? कसं गेलं? मला बाई आवडते गारगार हवा, मला बाई आवडते गारगार हवा, पांडुरंगाचं नाव घेते, आता वारीला चला. नाही जुळत का?
वारीला जायलाच हवा.
जायलाच हवा, जायलाच हवा असं का?
हा, वा वा
चुकलं. ए बाबा, बाबा कशी बघताय दर का?
थोडं.
बाबा कधीपासून वारी करता?
27 वर्ष झालं.
27 वर्ष झालं वारी करताय. तुमचा आशीर्वाद असाच राहू दे आमच्यावर की आम्ही ही वारी करू. कुठून आलात? कुठून आलात?
भूम तालुका, भूम तालुका, भूम तालुका वाकवड.
नाही, गाव कोणता? बापरे, कधी चुकवली नाही वारी.
27 वर्ष झालं.
27. आजी
आजी गेली.
किती ऊन लागतंय बाबा.
काय लागणार ऊन?
90 वर्षाचे बाबा आहेत, 27 वर्षाला कंटिन्यू वारी करतात. आपल्यासारख्यांनी काय तर घ्यायला हवं. काय मत आहे बाबा, काय सांगाल? आमच्यासारख्यांनी वारी केली पाहिजे का?
करायला पाहिजे की.
करायला पाहिजे ना?
स्वर्ग कसा आहे तर वारी सारखा आहे. काय मत आहे याच्यावर तुमचं? स्वर्ग आपण पाहिला नाही, तिथं कोण गेलेलं वापस आलं नाही, त्यामुळे स्वर्ग कसा आहे कोणी सांगितलं नाही. पण स्वर्ग कसा आहे तर वारी सारखा आहे. काय म्हणतोय? डोंगर दरे खोरे फिरण्यापेक्षा, समुद्रकिनारी पावसाळ्यात जाण्यापेक्षा वारी केलेली कितपत चांगलं की नाही? महाराष्ट्राची शान, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे आपली वारी, बरोबर ना? जात धर्म काळा पांढरा काही बघितलं जात नाही, बरोबर ना? हे तू कुठल्या जातीचा आहे? नाही नाही, नको नको, पांडुरंगाला चालत नाही असं आहे का काय? पांडुरंगाला बोकड लागतं, कोंबडा मागतो, मेंढी मागतो, दारू मागतो, काय आपण घेऊन चाललोय पांडुरंगाला सोनं चांदी? काहीच नाही. फक्त तो म्हणतो तुम्ही माझी भक्ती करा, बरोबर ना? म्हणून मला पांडुरंग फार आवडतो. बरं वाटलं बाबा तुम्हाला भेटून. आपण आता आलोय. दिंडी कुठे गेली आपली पालखी?
पालखी भरपूर आहे.
आता बरोबर आपण सासवड घाटात आहोत. आई ग, लय पाय दुखायला लागले रे. कशा चालतात माय माऊली माझ्या काय माहिती बाबा, पण मी चालणार.
हळू
पालखी आपल्या समोर आहे, समोर. आम्ही 285च्या दिंडीच्या मागे होतो, आता बरोबर पालखीच्या मागे आलोय. माऊली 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 माऊली, चला आपलं दर्शन झालं. मला वाटलं नव्हतं दर्शन होईल एवढं जवळून पालखीचं जाईल, एवढं चालत आलो आम्ही. आता घाट चढतोय, आता बरोबर आम्ही सासवड घाटाच्या खाली आहोत. काय नको पडते काय पोलीस वगैरे.
चालायचं पुढं पलीकडे, पलीकडल्या साईडने. हा
ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या पालखीच्या बरोबर मागे आहोत आपण. काय नशीब आहे आपलं. Hadapsar पासून चालत आलेला प्रवास, सासवडच्या पायथ्याशी आपला माऊली भेटलेत आपल्याला. ही चिकट चिकट लागतं.
गा म्हणे अंगच ओलं झालंय सगळं.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
काय नशीब असेल, काय नशीब असेल. वाटलं नव्हतं मला पालखी सापडे म्हणून मला एवढं जवळ.
हा
विठ्ठलाच्या पायी विठ्ठल झाले भाग्यवंत. स्वर्ग स्वर्ग का असतो तो हाच हा स्वर्ग. आयुष्यात वारी करणं गरजेचं आहे. हे शॉर्टकट आपण डोंगर चढत जायचं का तिकडे?
हा डोंगर होईल का ना, पण ह्या साईडने ना जाऊ तिथूनच मग.
हा गेल्या वेळेस आम्ही तेच केलं ना महेश, कारण मग ह्याचा सीन काढता येतो आपल्याला.
हा मग हा हा जायचं पलीकडल्या कडे थोडी साईड घ्यावं लागेल.
ते बैल लावून वरती पळवलं जातं ना, आता तेच करायला लागेल. तर चला पाया पडून
आपले नातेवाईक अध्यक्ष या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत.
गाईज तुम्ही बघू शकता हे बैल आता नाही का या घाटातून वरती जाण्यासाठी पालखीसाठी ना वरती जाण्यासाठी हे बैल जॉईन केले जातात पुढं.
आशा जीवन पावडे, जीवन पावडे जवळपास अर्धा तास झाले आपले मित्र विशाल हरणे या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत.
हे चार बैल म्हणजे की पालखीला वरती नेण्यासाठी खूप मोठा चढ आहे हा पूर्ण घाट. घाट चढण्यासाठी पालखीचं वजन असतं.
जिजाबाई मरगळे, जिजाबाई मरगळे यांनी मनसेच्या व्यासपीठाजवळ यायचंय.
दोन बैल ओढू शकत नाही, त्यामुळे चार बैल ऍड करतात. सायलीताई आहे आपल्यासोबत.
जिजाबाई मरगळे,
आम्ही शॉर्टकट मारलाय थोडासा. तिकडे जायचंय
आलो आपण दिवे घाटात.
आता. देवी घाट नाही,
कुठला घाट आहे? दिवे घाट.
देवी घाटाचे का? अच्छा, मला पण माहित नाही. अयो
मला जर कोण म्हणलं असतं सायली तुला 10,000 रुपये देतो तू चाल,
जीवन पावडे, जीवन पावडे यांनी या ठिकाणी यायचंय. आपले नातेवाईक आपले या ठिकाणी वाट पाहत आहेत.
वाट पाहत आहेत.
सायली तुला 10,000 रुपये देतो तू आमच्यासोबत चालत चल, मी म्हणलं असतं नाही बाबा मी नाही येऊ शकत. पण वारीसोबत चालण्याची एक उत्सुकताच काहीशी वेगळी.
आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं माता भगिनी मनसेच्या वतीने सहर्ष स्वागत.
ही एक पालखी. आज भरपूर गर्दी आहे.
राम गाडे, राम गाडे जिथं कुठं असतील त्यांनी मनसे व्यासपीठाजवळ यायचं. राम गाडे
आनंदवारीमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण आहोत दिवे घाटात. दिवे घाटाला सुरुवात होते, आपण चालूयात. वारीचा सगळ्यात छानसा सीन म्हणजे आपला दिवे घाटातला सीन फार सुंदर असतो. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, बघा तुम्हाला कसा वाटतो हा सीन.
ऋतुजा झवेरी, ऋतुजा झवेरी यांनी मनसे व्यासपीठाजवळ.
येऊन लागते रे देवा.
आज ऊन जास्तच.
पाऊस पण येतो आपल्या माऊलींना भेटायला, भेटतो लगेच जातो, फार काळ तो थांबत नाही माऊलींपाशी, कारण तो जर थांबला तर आपली सगळी तारंबळ उठते वारकऱ्यांची, म्हणून तो येतो माऊलींना भेटतो आणि जातो. काय जवळ आहे. पांडुरंगाची लय साथ आहे मला. पहिलं नाटक केलं मी आजी, अवघा रंग एक झाला, त्यातला मला चोखा महाराजची बायको संत सोयराबाई यांचं का मी पात्र केलं होतं, आणि नंतर त्याच्या आशीर्वादानं मला सिरियल मिळाली ज्ञानेश्वर माऊली, ते त्यामुळे मला पांडुरंग फार जवळचा वाटतो. त्याच्या आशीर्वादानं माझं जे काही चांगलं होतं ते त्याच्या आशीर्वादाने. मी
मनापासून कर, मनापासून भाव तुझ्या गळ्यात मनात.
मनापासून करते सेवा. बाबा मी नॉनव्हेज खायचे पहिले, मटण अंडी सगळं खायचे, पण आठवीत असताना माळ्याच्या मैत्रिणी झाल्या माझ्या, तर त्या नॉनव्हेज नव्हत्या खात, मटण बिटन. मी लई खायचे, खाटीकच म्हणा.
होय.
पण आपल्याला कळलं की ते खाल्लेलं चांगलं नाही, म्हणून मी आठवीत सोडलं. तर माझी आजी म्हणली तू त्याच्यासाठी आवडणारी गोष्ट सोडली, तो तुला नक्की आशीर्वाद देईल, पावणार. तर त्यामुळे त्याने मला पहिलं नाटक दिलं, अवघा रंग एक झाला, दुसरी सिरियल दिली ज्ञानेश्वर माऊली. आज अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो. अजून काय पाहिजे?
काय पाहिजे
मग दिलंय त्यानं तर चालायचं. म्हणून काल ना रखुमाईचा लुक केला, काष्टा साडी घातली, असा कुंकू लावला. आज संत जनाबाई झाले, उद्या सोयराबाई होईल, म्हणून ठरवलं की आपण इच्छा तर आहे. आजीने प्रसाद दिला आपल्याला. अहो आजी तुमच्यासारखे चालतात आणि माझ्यासारख्याला काय धाड भरली आता म्हणायचं, बरोबर ना? पाय दुखायला लागले की आजीकडे बघत असते मी, कुठली पण आजी चाललेली, अरे ती चालू शकते, आपल्याला काय झालं, बरोबर ना? आपलं एवढं सळसळत रक्त,
हा, आता ह्यांचं तर फार निर्जीव झालंय, निर्जीव झाले, चाललं,
तरी पण ते तोंडात पांडुरंगाचं नामस्मरण करत ते चालत राहत.
उड्या मारत चालत्यात, शिवाय नाचत्यात म्हाताऱ्या पण.
नाही मी नाचत, मी नाही नाचत.
नाही.
सायली, तुला चालायचं म्हणल्यावर चप्पल दुसरी घे तुझी चप्पल.
हा माझी ना चप्पल जरा ना उंच आहे ना अशी, तर त्यामुळे नाही चालतंय.
तुला तर उंच टाकायची नको.
Hadapsar पासून चालते बाबा मी.
होय,
हा दिखावा नाही, दिखावा असता तर मी एक दिवस 10 मिनिटं चालले असते, एक दोन व्हिडिओ काढले असते, घरी गेले असते.
बरोबर आहे.
मी आळंदीच्या वारीच्या 2 दिवस आधीपासून तिथं वारीत आळंदीत.
होय, बरं.
नाही लोक म्हणतात दिखाव्यासाठी ती दिखावा नाही, एवढं चाललं काय बाबा दिखावा?
नाही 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 नाही.
चला जायचं का काकू? हा काम नाही म्हणा आम्हाला, ते काय फुकट आहे का चालायचं?
असं फळ असते जायचं का गप्पा मारायच्या आपल्याला?
हा चला चला मी हाय सगळं.
चला म्हाताऱ्यांना काम आहे.
चला बाबा.
तुझ्याकडं पाणी पण ठेवत एक तरी वारी पुरं करायची ती केली नाही. म्हणजे करायची अजून केली नाही.
वाव, मग आता म्हणजे पहिल्यांदाच वारी करताय बाबा.
पहिल्यांदाच आली.
गेल्या वर्षी वारी केली, जेजुरीपर्यंत झाले. तर मला नाही बाबा आपलं होत नाही.
करायची आपल्याला यंदा.
ह्यावेळेस इच्छा आहे बाबा.
केल्याशिवाय राहायचीच नाही आता.
मी आहे सोलापूर, पंढरपूर पासून माझं गाव आहे अर्ध्या तासावर मोहोळ. पण मी कधी नाही गेली, पण पुण्यात आल्यापासून मला त्याची जरा जास्त ओढ लागली. माझे आजोबा 50 वर्षापासून वारी करायचे.
तू काची काय नॉनव्हेज खायला लागली म्हणून.
घर नाही, घरच्यांच्या नाहीत नाही कोणाच्या. आजोबा 50 वर्षापासून करायचे, पप्पा मम्मी पण करायचे. आजोबाचे हा आता आजोबा गेलेत पण पप्पा करतात त्यांचं पूर्ण.
मुलं करते.
हा पप्पा करतात. आता मी म्हणजे पप्पा करतात तरी पण मी करते. पप्पा म्हणले तुला होणार नाही, मम्मी पण हसली की होय तू चालणार आहे होय म्हणली. म्हणलं मम्मा मी करून दाखवतेच.
मला पांडुरंग नेईल.
बरोबर राजी तुम्हाला नेतोय तसा मला पण नेईल.
तुझं चॅनल कोणता युट्यूबचा?
Ladachi sayali, sayali patil टाकलं तरी येईल, पण लाडाची सायली आपला चॅनल आहे. तुम्हाला काय वाटतं बाबा, आमच्या सारख्यांनी वारी केली पाहिजे का?
केली पाहिजे, केली पाहिजे,
बरोबर ना?
तुली लई कोणी करू नये.
कसं असतं बाबा, आता विचार करा तुम्ही, एक 30 वर्षानंतर आमच्यासारख्या लोकांनी आमच्या नातवंडाला आम्ही काय सांगू, अरे वारी लय मोठी होती, काय लोक यायचे, बरोबर ना? कारण तुमची भोळी श्रद्धा आहे, आंधळी श्रद्धा आहे, तुम्ही देव भाबळी लोक म्हणून वारी करत आलाय. आमच्यासारखी करतील का नंतर? माणसं बघा ना आपण. तुम्ही काय संदेश द्याल लोकांना की तुम्ही आमच्यासारख्या लोकांनी वारी करणं गरजेचं आहे का?
गरजेचं आहे.
महाराष्ट्राची शान आहे वारी आपली,
वा वा वा
महाराष्ट्राचा अभिमान आहे आपली वारी.
वा वा वा.
आणि आपल्या महाराष्ट्रात कोणत्या देवाने आपल्या सगळं महाराष्ट्रात बुडली काय झालं आपल्या महाराष्ट्रात आहे का?
आठवा आजोबा आहे. हा सायली, सायली आठवा आजोबा आहे.
आठवा आजोबा आपल्या वारी खरंच असं अख्ख्या जगात कधी घडत नाही, आपल्या महाराष्ट्रात घडत आले हजारो वर्षापूर्वीपासून, आणि ती प्रथा आपण चालू ठेवली आणि ह्या पुढेही चालू ठेवावी अशी खरंच मला माझ्या मनापासून इच्छा आहे.
काय 3 आठवडा आपली वारी आहे.
3 आठवडा
दुसरीचा दिवस 2 दिवस वारी की संपलं.
आणि एवढे लोक कोण्या वारीला असतात का एकदा?
अजिबात नाही.
हा, ऊन पाऊस
काय होतंय विचारायला? काय विचारायचं?
तुमचं
नाव काय एकदा? सायली. सायली पाटील. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
सायली, गाव कुठलं तुझं? होय?
माझ्या पांडुरंगाचं गाव माझं गाव आहे. आम्ही किती भाग्यवान आहोत, आम्ही पांडुरंगाच्या जिल्ह्यात जन्माला आलो. एका तासावरती माझं गाव आहे पंढरपूर. पण कधी पंढरपूरला गेले नाही बरं का बाबा.
सांगायला आपल्याला तुम्ही जा. आता जाणार ना?
हा, आता जाणार.
हो सायली, तू आम्हाला सांगती एका तासाच्या अंतरावर तुझं गाव.
काय अंतरावर माझं गाव आहे, पण मी कधी गेले नाही.
कधी गेली नाही?
त्यांना अजून कळलं नव्हतं, आता माळ पण माझ्या ही आपल्या ज्ञानोबांच्या समाधीवर ठेवून घातलेली आहे आणि पप्पा आणायचे तिकडून, पण कधी कधी पंढरपूरला गेले. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. माझं घराणं जरी वारकरी नसलं तरी पण घरच्यांना पांडुरंगाची ओढ लई फार होती, त्यामुळे घरचं ऐकत ऐकत मी शिकत आले. बरोबर ना? चला बाबूराव, युट्यूबला येशील, चल पटकन. तुझे आभाळाचे रूप, माझा देह माती माय, कधी करपले दूध, कधी दाटलेली साय, उभे भांडण जन्माशी तरी गाथा सांभाळीला, जगण्याचा समय. हो, चला फुगडे बिगडे खेळू. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
पकडायला लागेल मग. बाटली कोण पकडायला? परत
विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, जनाबाईच्या विठ्ठला पांडुरंगासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. काय तुमच्यात आदम बीम भरतो का नाही? नाही.
एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली.
एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानोपात्राला देवाने मंदिरात जागा दिली, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. जनाबाई सखूबाई मुक्ताबाई बहिणाबाई, जनाबाई सखूबाई मुक्ताबाई बहिणाबाई, त्यांचे अभंग कोणी मन आनंदित होई, त्यांचे अभंग ऐकोनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. बोला कुंडलिका हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
चला मंडळी, राम कृष्ण हरी मंडळी, राम कृष्ण हरी. आता आपला दिवेघाट थोडाच राहिलेला आहे, आपण लगेच पोहोचतोय आपल्या माऊलींच्या मूर्तीपाशी. खूप छान वाटतंय वारी करायला. प्लीज एक दिवस का होईना तुम्ही ही वारी करावी अशी माझी इच्छा आहे, कारण सगळ्याला वाटतं अरे पाय दुखतील, असं काही नाही. तुम्ही नक्की वारी करा. माय पित्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची. कैसे होणे
मागचे दादा पण घ्या,
तुझी आनंदा, दर्शन दे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. ऐकताच वाणी संत चोखोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची. भावे तुझी आनंदा, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे दे रे भगवंता. तो चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, माने रामाजीचा कानडा रडला पंढरीचा. कानडा रडला.
मम्मा पप्पा डडा नाही, रामकृष्ण हरी माऊली. हा. देवा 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 देवा.
काय दादा? लावली तुळस हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान.
गाईज, इथं पालखी चाललेली आहे, पालखी गेलेली आहे आता. हे बघा, पब्लिक असं जमलं फोटो काढण्यासाठी पाहिजे.